आईला कोण नाही आहे तेव्हाच पिऊया, या बरोबर मोका आहे. ए बाईला कोणा सांगू नकोस हा, मी इथं पिया आलोय आता, नाही जाशील हम्मा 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 करत माझ्या म्हशीकडं. हम्म त्यात एक तर मारकुटी
मी मारकुटी काय?
मायला बोल बोलला, मी अजून प्यायलो पण नाही आहे, माझ्या एवढी चालली बोल बोलला.
माग बघा
माग कोण आहे? म्हैस आली वाट. तू कुठनं आलोस?
सासूकडून तुमच्या.
काय सांगतस, सासू घरी आलाय?
गा बसा. बिनकामाच्या नवऱ्याबरोबर संसार करायचा म्हणजे डोळ्यात तेल घालूनच संसार करायला लागणार.
रॉकेल का रॉकेल?
कान भरी देऊ काय? पिशवीत काय आहे?
कुठं का कुठं काय या होय, औषध आहे औषध.
औषध कसला?
हा आता ता सध्या मास्तर माहित आहे?
कोणचा द्या?
अगोदा महाद्याचा भाव.
हा
हा त्याच्या किडनीत हार्ट अटॅक झालाय, म्हणून ता पांडू डॉक्टर आहे बघ, त्याच्याकडनं या औषध रम्यान सांगितलं घेऊन ये.
हा
आपण सध्या मास्तरच आडवा करूया, मी तांगडा धरतो, तू पाय धर आणि त्याच्या नरड्यात वतूया. मग सध्या मास्तर कसा बैलासारखा हुंडरत उभा राहील, म्हणून आणलाय, बाकी काय नाही, औषध आहे औषध.
होय काय? तुम्ही कशाला पित होता?
बघत होतो मी, बघत होतो मी पण असा बैलासारखा हुंडारतो काय जरासा, म्हणून जरासा घेत होतो, बाकी काय नाही.
काय होय काय?
हा होय होय.
मला शेंड्या लावता बाय, दारव्हा पिता बाय इकडे.
नाही नाही नाही.
चला घरी चला.
अगो दारू, अगो दारू नाही, सध्या मास्तर जाय ना.
चाल मी साध्या आणि माझ्या बाहेर काढते. चला घरी.
अगो नाही सध्या मास्तर, अगो सध्या मास्तर जाय, अगो अगो सध्या मास्तर जाय ना.
नेहमीच झालाय तुमचा.
अगो सध्याची आहे, सध्याची आहे.
चला कामालाच लावते आता.
अगो
चल चला पाडते पिता नुसते कोण नाही सावलं ते साध्या माझ्यासारखं.
अगो ती सध्याची आहे, सध्याची. अगो सध्याची आहे ती.
हा घ्या, या दोन गुरांचा शेण काढायचा, त्यांना चारा पाणी द्यायचा आणि इथंच झोपायचा.
काढला दिला. इथंच इथंच. अगो इथं मच्छर चावतील माझ्या.
चाव देत, चार मच्छर चावला तर काही मरत नाहीत तुम्ही. तुम्ही इथनं हलून तरी दाखवा, मग तुम्ही हाय आणि मी हाय. या दोन गुरांच्या मध्येच बांधीन तुम्हाला.
वा, म्हणजे उद्या सगळी लोक माझ्या तोंडात शान घालाय मोकली.
अक्कल येईल तेवढी.
कोणास तूच?
तुम्हाच नाही बोलते मी. चार दिवस झाले की काम धंदा नाही काय नाही, बिनकामाचा नवरा नुसता.
ऐ जव्वा तव्वा बिनकामाचा नवरा बोलू माझा डोच का फिरवू नको, तुझी इकडची थोबडा तिकडं राहिला.
थोबाडाचा राहू द्या, चंपीचा दूध काढा गाईचा.
काय गायचा मला वाटला.
गप्पा बसा, तरच गिळायला मिळल.
हा अगो त्या चंपीचा दूध काढाय काय नाही, पण ती चंपी बेकार आहे. यायला कुठं म्हणलं आता मारत हुदालले की. परवा गेलो होतो, माझ्या नको लात मारला, चार दिवस माझ्या कपाळात गेल्या होत्या.
तसंच पाहिजे तुम्हाला. मी घरी जाते, इथला सगळं उरकून ठेवा, नाहीतर या दोघांच्या मध्ये बांधीन तुम्हाला, समजलं?
जशी काळजाची तार आणि छेडली मला बायकोन गोट्यात बांधली.
तुझ्यासाठी आलंय म्हणत. अरे अभि भावा, गौतमी पाटील येणार आहे.
बायकोन गोट्यात बांधली मा
काय का बायकोनं गोट्यात बांधला ना वाटतं तुला.
<laughs> तुम्ही हसा, तुम्ही हसा. आमची बायको तुमच्या बायकोसारखी सरळ आहे काय? अरे डाकीन चेटकीन आणि हडल या समद्यांचा एकत्र आशीर्वाद गम जन्मास आलाय ती.
अरे ते जाऊ दे, तुझ्यासाठी एक ताजा खबर आणली आहे.
कसली?
अरे आज गौतमी पाटील येणार आहे.
काय सांगतोस?
ओय, संध्याकाळी सरपंच कार्यक्रम ठेवला ना तिचा.
ए?
अरे ह्याची पण सोय आहे.
तू काय सांगतोस काय रम्या?
अरे ह्या सोयीची जिम्मेदारी सरपंच आपल्या दोघांवर दिला नाही.
सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही के अरे पण ही बायको मा पाठवल कशी?
या काय
ही हडली सारखी बसलेली असेल घरात.
भावा, ही संधी आहे, शेवटची संधी आहे. बघ तू एक तासान माळ्यावर ये, मी थांबतो. ठीक आहे, जा तयारी करायची मला गौतमी पाटील.
हा होय हो, सबसे काती गौतमी पाटील भावा. या! सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, सरकार तुम्ही केलंय.
चायला येतोय की नाही, राहिले कुठं?
काय हो रम्या भाऊजी,
वहिनी तुम्ही इथं कुठं?
मी म्हशीला घेऊन आले होते, पण तुम्ही इथं कुठं रेडासारखं फिरताय?
हा? हो. मी बायकोच्या बहिणीला घ्यायला आलो आहे.
बायकोची बहीण इकडं?
हो हो, पहिल्यांदा येत आहे ना गावात?
खरा खरा सांगा, नाही तर तुमच्या सावित्रीला जाऊन सांगते.
नको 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 वहिनी, सावित्री सांगू नका, माझ मारीत तू. नको नको सावित्री.
नको ना, मग खरा खरा सांगा.
ठीक आहे, आपल्या गावात गौतमी पाटील येणार आहे तो आणि तुमचा य तिच्यासोबत संध्याकाळी नाचणार आहेत.
काय गौतमी पाटील? काय खरंच माझ्यासोबत कधी नाचले नाहीत, पटवी बरोबर नाचणार आहेत.
होय वहिनी, मी मी नाही आहे, मी जातो. माझा नको सांगू दा वहिनी, सॉरी.
ते यांना येऊ देत घरी.
माझा तो तमाशा, माझी बायको माझ मारीत. जाऊ दे ती गौतमी पाटील कुठं तर नाचू दे माईला तिच्या.
कोण ग तू?
तारामती मी, तारामती बारामतीची.
नवीनच आहे वाटतंय पाखरू.
हा मग कोण्या गावात आलं पाखरू, अहो कोण्या गावात आलं पाखरू.
ए गप्पस ए, आमचं कारभारीच बघितलंस काय?
बसलंय असे छप्पन कारभारी माझ्या मागून
फिरता हे तुझं कसलं सोनं लागून गेलं काय कारभाऱ्यास?
दिसतेसच तू तशी भट्टक भवानी.
ए टवळे, कोणाला म्हणतेस ग भटक भवानी?
मी टवळी?
हा तूच तू.
आता कारभारी गेलाय म्हणून तिकडे, नाहीतर आता बघितली असती तुला.
कुठं गेला तुझा कारभारी?
गेलाय तिकडे गौतमी पाटीलचा डान्स बघायला.
काय सांगता गौतमी पाटील कुठं आहे?
कारभारी, हे काय तुम्ही केलं? माझी साडी घेतली तुम्ही. गौतमी पाटील पाहिजे तुम्हाला, गौतमी पाटील. चला चला घरी, चला घरी चला तुम्ही. ते रम्या भाऊजींच्या नादाला लागलं ते गौतमी पाटील, गौतमी पाटील. माझी साडी सोडा, ती साडी सोडा, साडी सोडा माझी. साड्या शोक आहे, बायका बनायचा शौक झालाय, बायका बनायचा शौक झालाय तुम्हाला. काय काम नाही काम. तुम्ही जा रम्या भाऊजी, तुमच्यामुळे झालं सगळं. माझा मा- घोवाला नादाला लावता तुम्ही. चला तुम्ही घरी, चला तुम्ही घरी म्हटलं ना. चला घरी, चला घरी. ही साडी राहू द्या, उचला माझी. साड्या स- नेसायचा शौक झालाय, पोरगी बनताय, बाया बनतायत. गौतमी पाटीलला बघायला चाललेत गौतमी पाटील. आता घरी चला, बायकांची सगळी कामी लावते तुम्हाला करायला आणि गोठ्यातच बांधते.